सध्याच्या धकाधकीच्या लाईफस्टाईलमुळे खाण्यापिण्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो आणि व्यायामाला तर आपण कधीच महत्त्व देत नाही. यामुळे काय होतं तर अनेकांना फॅटी लिव्हरचा त्रास होतो. लिव्हर हे शरीराचं सर्वात मोठं डायजेस्टिव्ह ग्लँड आहे. अन्न पचवण्यापासून ते शरीर डिटॉक्स करण्यापर्यंत अनेक वेगवेगळ्या पद्धतीने लिव्हर काम करत असतं. मग लिव्हर हेल्दी ठेवणं तर महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण लिव्हर हेल्दी राहण्यासाठी कोणते पदार्थ आपण खायला नकोत ते जाणून घेणार आहोत. नंबर वन, गोड अधिक प्रमाणात खाणं तुम्ही टाळायला हवं. जास्त प्रमाणात रिफाईंड शुगरचं जर तुम्ही सेवन केलं तर हे लिव्हरसाठी खूप जास्त हानिकारक ठरू शकतं. शुगर असणारे ड्रिंक्स किंवा गोड पदार्थ सुद्धा तुम्हाला खायचे नाहीयेत. कँडी, सोडा, कुकीज असे पदार्थ सुद्धा तुम्हाला जास्त खायचे नाहीयेत, कारण त्यामुळे फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. गोड पदार्थांचं जर तुम्हाला क्रेविंग्स होत असतील तर तुम्ही ते खाण्यावर कंट्रोल करा, कारण यामुळे लिव्हरच्या आसपास चरबी जमा होऊ शकते आणि फॅटी लिव्हरचा त्रास अजून जास्त वाढू शकतो. नंबर दोन, जास्त मीठ खाऊ नका. तुम्ही शुगर खा किंवा मीठ जास्त प्रमाणात खा, लिव्हरला त्रास हा होणारच. अधिक सॉल्टेड पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा लिव्हरशी संबंधित बरेच आजार होऊ शकतात. त्यामुळे डाएटमध्ये सोडियमचं प्रमाण तुम्ही कमीच ठेवा. त्यामुळे मीठ कमी खाणं खूप गरजेचं आहे. नंबर तीन, सॅच्युरेटेड फॅट्स. जास्त तेल असणारे पदार्थ, तेलात तळलेले पदार्थ हे खाल्ल्यामुळे सुद्धा यकृतावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. खरं तर तळलेल्या पदार्थांमध्ये सॅच्युरेटेड फॅट्सचं प्रमाण सर्वाधिक असतं, त्यामुळे फॅटी लिव्हरचा त्रास अजूनच वाढू शकतो. नंबर चार, प्रोसेस्ड फूड किंवा कार्बोनेटेड ड्रिंक्स घेऊ नका. जंक फूड तुम्ही जास्त प्रमाणात खात असाल तर नक्कीच तुमच्या लिव्हरवर सूज येईल, कारण जंक फूडमध्ये साखर आणि मिठाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, यामुळे फॅटी लिव्हरचा धोका जास्त वाढतो. नंबर पाच, अल्कोहोल. लिव्हरचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे अल्कोहोल. अल्कोहोल जर तुम्ही अधिक प्रमाणात घेत असाल तर ते आत्ताच थांबवा, कारण त्यामुळे लिव्हरवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो आणि हे आपल्या सर्वांनाच खूप चांगलं माहिती आहे. बऱ्याचदा लिव्हरचा कॅन्सर होण्याचं सुद्धा हे गंभीर कारण ठरू शकतं. So that's all. Fatty लिव्हरपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायला हवं हे आम्ही या व्हिडिओमधून सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं इन्स्टा आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.